निसर्गात दुर्मिळ होत चाललेला एक महत्त्वाचा सरपटणारा प्राणी म्हणजे घोरपड होय. पाल, सरडा, घोयरा यांसारख्या सरपटणाऱ्या प्राण्यांशी घोरपडीचं जवळचं नातं आहे. घोरपडीला इंग्लिशमध्ये मॉनिटर लिझार्ड म्हणतात. बेंगॉल मॉनिटर ही भारतात आढळणारी एक महत्त्वाची जात आहे. घोरपडीचे डोके धडाला एका मणक्यानं जोडलेलं असतं. तिच्या शरीरावर बाह्य त्वचा असून त्वचा ही कठीण व जाड असते. घोरपडीची त्वचा साधारणतः खरबडीत व जाड असून हनुवटीच्या खाली ती बारीक त्वचा आपल्याला आढळून येते. तिचे जे दात असतात हे दात अतिशय तीक्ष्ण व पायांची बोटं ही मोठी असतात. शेपूट बारीक व लांब असते. हा प्राणी अत्यंत चपळ असतो. घोरपडीस पोहता देखील येतं. पोहताना तिच्या शेपटीचा जो काही आहे तो शेपटीचा उपयोग वल्ल्यासारखा करत असते. ती श्वास रोखून पाण्याखाली बराच वेळ राहू शकते. घोरपड हा प्राणी दिसायला जरी भयंकर असला तरी तो खूप भित्रा प्राणी आहे. मात्र संकटाच्या काळात सापडल्यास घोरपड मागील पायानं उभी राहते आणि अंग फुगवून मोठा आकार धारण करते. जोराने फुसकारते, शेपटीचा तडाखा देखील देते किंवा दातांनी चावा घेते. घोरपड जी आहे साधारणतः जुलै ते सप्टेंबर या काळामध्ये बिळात किंवा वारुळाच्या ठिकाणी पंचवीस ते तीस अंडी घालते. अंडी घालून झाल्यावर ती पालापाचोळ्यानं जे काही बीळ आहे ते बीळ बंद करून जाते. बिळातील उष्णतेनं ज्या काही आतमध्ये अंडी घातलेली असतात ही अंडी उबतात व त्यातून घोरपडीच्या पिल्लांची पैदास होते. घोरपड ही वेगाने पळू शकते. ती पळताना तिची शेपटी वर खाली उचलली जाते. घोरपड जी आहे ही साधारणतः दिवसा शिकार करते. पक्षी व त्यांची अंडी, उंदीर, सरडे, साप, मासे, गोगलगाई, शिंपले, लहान मोठे कीटक यांवर घोरपड ही आपली उपजीविका करत असते.
घोरपडीपासून एका विशिष्ट प्रकारचं तेल बनवण्यात येतं. ते तेल सांधेदुखीवर लावल्यास सांधेदुखी पूर्णपणे बरी होते असा फार मोठा गैरसमज आपल्या लोकांमध्ये आढळून येतो. घोरपडीचं तेल वातविकारांवर उपयोगी पडतं अशा गैरसमजातून घोरपडीची मोठ्या प्रमाणात हत्या केली जाते. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जी काही सांस्कृतिक परंपरा आहे, या सांस्कृतिक परंपरेमध्ये जे काही दिमडी वाद्य आहे, या दिमडी वाद्याला वाजवण्यासाठी देखील घोरपडीचं कातळं वापरलं जातं. घोरपड ही जमिनीला जमिनीला तसेच कड्याला घट्ट चिटकून राहते. त्यामुळे पूर्वीच्या काळी जे काही राजे राजवाडे होते, या राजा राजवाड्यांच्या काळामध्ये किल्ल्यांवर अथवा उंच भागावर चढताना घोरपडीच्या कमरेला दोर बांधून चढाईसाठी तिचा वापर करून घेतला जात असे. घोरपड जर एखाद्या बिळात किंवा कडेकपारीत लपलेली असेल तर घोरपड तिचे अंग फुगवते व तिला तिथून बाहेर ओढून काढणं अतिशय कठीण असतं. त्याच्यामुळं या घोरपडीच्या अंग फुगवून चिटकून राहण्याच्या गुणधर्मामुळं घोरपडीला चिकटा देखील म्हटलं जातं. मित्रांनो, अशा पद्धतीनं ही जी काही घोरपड आहे, ही घोरपड सध्या या बदलत्या वातावरणामुळं, मानवाच्या अतिरिक्त हस्तक्षेपामुळं आणि शिकारीमुळं ही या निसर्गातून नामशेष होण्याच्या मार्गावर आपल्याला आढळून येते. या व्हिडिओच्या माध्यमातून हा जो काही घोरपड आहे, हा घोरपड प्राणी आपल्या सर्वांपर्यंत आणायचा प्रयत्न मी करत आहे.